रामकृष्ण हरी. सद्गुरूंच्या व भगवान पांडुरंगरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीचं संपूर्ण महत्त्व. आषाढी एकादश का करायची, आषाढी एकादशीची सुरुवात कशी झाली आणि आषाढी एकादशीचं व्रत केल्यानं आपल्याला काय फल मिळतं, हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज दिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं हिंदुत्व नायक युट्यूब चॅनलवर. माऊली, का व्रत केलं जातं आषाढी एकादशीचं, काय फळ मिळतं आपल्याला आषाढी एकादशीच्या व्रतानं आणि आळंदीहून संपूर्ण महाराष्ट्रातूनच नाही तर जगभरातून भक्त परिवार विठुरायाच्या भेटी करता आषाढी एकादशीलाच पंढरीला का जातात, पंढरीची वारी का करतात, या सर्व काही प्रश्नाची उत्तरं आणि आषाढी एकादशीचं संपूर्ण महात्म्य आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. आणि आषाढी एकादशी, ज्या एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं, हा एक हिंदू धर्मातील पवित्र सण असल्यासारखंच आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, भगवान पांडुरंगरायाची पूजा केली जाते. या दिवशी भगवान पांडुरंगरायाचे संपूर्ण वारकरी भक्त आषाढी एकादशीचा उपवास करतात आणि रात्रंदिवस भगवान पांडुरंगरायाचं नामस्मरण करतात. आषाढी एकादशी हा दिवस आणि हा उत्सव वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा सण आणि उत्सव आहे. वारकरी वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येनं वारकरी भक्त पंढरपूरमध्ये भगवान विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला या एकादशीला देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. अध्यात्म व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रस्त असतात अशी समजूत आहे. या आषाढी देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान श्री हरिविष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर झोपतात. धार्मिक मान्यतानुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवाची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवतांची रात्र असं म्हटलं जातं आणि उत्तरायण हा दिवस असतो असं म्हटलं जातं. या महिन्यातील संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होतं आणि दक्षिणायनास सुरुवात होते. म्हणून या आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. यानंतर भगवान श्री हरी विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजे प्रबोधनी एकादशीला जागे होतात. हा काळ चातुर्मास चार महिन्याचा असतो, म्हणून या काळाला, या चार महिन्यांना चातुर्मास असे म्हणून ओळखले जाते. पावसाळ्यासोबतच या चातुर्मासाची सुरुवात होती. या दिवशी श्री हरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी हजारो वारकरी भक्त उपासना करतात.
या आषाढी देवशयनी एकादशीसाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो संत वारकरी भक्त विठुनामाचा गजर करत आषाढी एकादशीला आपल्या स्थानाहून पायी phandharpur क्षेत्रामध्ये येतात. phandharpur तीर्थक्षेत्रामध्ये वारकरी भक्त आल्यानंतर त्या ठिकाणी चंद्रभागा मातेचे स्नान करून विठुरायाचे दर्शन घेतात आणि त्या ठिकाणी रात्रंदिवस भगवान श्रीहरी पांडुरंगरायाची उपासना आणि भक्ती नामस्मरण त्या ठिकाणी करतात. आणि एकादशीच्या दिवशी विठुरायाचं दिवसभर नामस्मरण करून एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला भगवान पांडुरंगरायासाठी केलेला उपवास द्वादशीच्या दिवशी त्या ठिकाणी हरिकीर्तनाच्या काल्याच्या कीर्तनानं त्या ठिकाणी उपवास सोडतात आणि त्या ठिकाणी त्या तीर्थक्षेत्रामध्ये काल्याचा प्रसाद घेऊन महाप्रसाद घेऊन भगवान पांडुरंगरायाचा निरोप घेऊन भगवान पांडुरंगरायाचं दर्शन घेऊन आपल्या स्थानाकडे मार्गस्थ होतात. तर माऊली, अशा प्रकारे आषाढी एकादशीचं महत्त्व आणि आषाढी एकादशीचा उपवास केला जातो.
माऊली, आषाढी एकादशी हा केवळ व्रत आणि उपवास नाही, तर पंढरीच्या वारकऱ्यांना आपल्या मोक्ष मार्गाकडे नेणारा मार्ग आहे. माऊली, चला तर आपण सर्वही या आषाढी एकादशीच्या पवित्र व्रताच्या दिवशी भगवान पांडुरंग रायाच्या नामस्मरणामध्ये रंगून जाऊ आणि भगवान पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादानं मुक्तीचा मार्ग पाहू. रामकृष्ण हरी. माऊली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, संपूर्ण संतांचा जीवन परिचय पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. रामकृष्ण हरी.